नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. क्षेत्र कुठलेही असो, आधुनिक तंत्रज्ञानाची कास जर धरली तर नक्कीच त्यामध्ये उंची गाठता येते आणि असाच एक प्रयोग केज तालुक्यातील बनसारोळा येथे झाला. कमी श्रमात व फवारणीसाठीच्या वेळेत बचत व्हावी आणि फवारणी दरम्यान शेतकऱ्यांवर विषबाधा होऊ नये या उद्देशाने क्रांतीज्योती ॲग्रो प्रोड्युसर कंपनी व एका साखर कारखान्याच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिनाचे औचित्य साधून बनसारोळा येथे मंगळवारी 1 जुलै रोजी ड्रोनच्या साहाय्याने शेतकरी बालासाहेब काकडे यांच्या शेतातील 15012 या जातीचा ऊस ड्रोनद्वारे फवारणीचा पहिला प्रयोग यशस्वीरित्या पूर्ण झाला. आधुनिक तंत्रज्ञानाची शेतीला जोड देण्यासाठी क्रांतीज्योती ॲग्रो प्रोड्युसर कंपनी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करत आहे. ड्रोनद्वारे अवघ्या 10 मिनिटात 1 एकर क्षेत्रात कोणत्याही पिकावर दोन प्रकारच्या औषध फवारणीचे काम पूर्ण होते. ड्रोनद्वारे ऊस फवारणी प्रसंगी प्रगतशील शेतकरी बालासाहेब काकडे, लहू काळदाते, गायकवाड GS, Khose SN, Shrikant Chavan, Narayan Dhire यांची आणि इतर शेतकऱ्यांची उपस्थिती होती. बनसारोळा येथून सक्रिय न्यूजसाठी बळीराम लोकरे, बीड, केज.